Hello friends, welcome back to my channel. मी आज तुम्हाला एक नवीन प्रॉडक्ट इंट्रोड्यूस करणार आहे, जो की मी दोन महिन्यापासून यूज करत आहे आणि खरोखर मला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. तर म्हटलं चला तर आपण तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करूया, कारण की मला चा चांगली माहिती शेअर करायला पहिल्यापासून आवडते. तर मी हे oziva bioactive ग्लुटाथिऑनच्या ज्या टॅबलेट आहेत त्या मागील दोन महिन्यापासून घेत आहे. तर याचा मला खरोखरच इफेक्ट जाणवला. जवळ म्हणजे मला हे पंधराशे रुपयामध्ये दोन भेटल्या होत्या. तर आपण हे महिनाभर वगैरे खाऊ शकतो, म्हणजे महिनाभर जातात आपल्याला ह्या टॅबलेट. तर याच्यामुळे मला खूप फायदा झाला माझ्या स्किनमध्ये. जे माझे अनइवन स्किन होती, थोडेसे डार्क स्पॉट वगैरे होते, ते पण कमी झाले पूर्णपणे. चेहऱ्यावरती छान ग्लो आला आहे. म्हणजे पार्लरला वगैरे जाण्याची पण काही गरज नाही, तो पण खर्च माझा वाचतो याच्यामुळं. आणि खरोखर चेहऱ्यावरचे जे डाग असतात ते पण कमी झालेले आहात आहेत माझे. आणि स्किन पण खूप छान आणि ग्लोवी स्किन झालेली आहे. तर मी स दुपारचं जेवण वगैरे झालं तर त्यानंतर एक टॅबलेट घेऊ, त्याच्यामध्ये फक्त टाकून द्यायचे आणि आपल्याला हे पूर्ण जेव्हा विरघळेल टॅबलेट तेव्हा आपल्याला ते ड्रिंक करायचे. आणि आपण आपण दुपारी वगैरे जेवलो ना त्यानंतर अर्धे तासाने घ्यायचे आपल्याला हे. त्याचा खूप छान रिझल्ट आहे. जर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर तुम्ही बाय करू शकता. ते ओझिवाच्या साईटवरती पण आहे आणि ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण अवेलेबल आहे, तर तुम्ही ते बाय करू शकता. चलो बाय बाय.